बांगड्याच वाटो 200.
बांगडे 200.
थोडे दिवस नाही योग जमला गावाचे. हे डायरेक्ट फकाच घेऊन इलास ते गर 15 रुपयात ताक, अगदी प्युअर ताक, टेस्टी पाणी असतं त्याचं, खोबरा पण एकदम टेस्टी.
हो, 500.
20 रुपयात एक. हा नमस्कार. सुंदर झाडात शेवंती हा गुलाब छान असत, एकदम जबरदस्त मोठी धोडी आहेत. कुठले आणि सहज मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. आज मी इलय माझ्या जन्मगावच्या म्हणजे मिठबावच्या आठवडे बाजारात. ह्यो बाजार बुधवार आणि शनिवारी भरता. सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत ह्यो बाजार मोठ्या प्रमाणात भरता आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतले बरेचसे स्थानिक विक्रेते आणि खरेदीकार ह्या बाजारात येतात. आणि ह्यो छानसो बाजार आज तुमका दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. या व्हिडिओ तुम्ही लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया मिठबावच्या आठवडी बाजारात. आज शनिवार, त्यामुळे शनिवारच्या बाजारात आजूबाजूच्या पंचक्रोशीतले बरेचसे लोक येतात, सामान घेतात आणि लालपरी म्हणजे जी कोकण आमच्या कोकणातली जीवनवाहिनी आहे त्या जीवनवाहिनीमधून हे प्रवासी निघान जातात. आता आपण जाऊया बाजारात, बघूया बाजारात काय काय विशेष. आता बाजार भरलो. सध्या आमच्याकडे सप्तो होतो, त्यामुळे चाकरमानी बरेचसे इले. ते आमचं बंधुराज पण बाजारात भाजीपालो घेता. बघूया, एक फेरफटको मारून घेऊया. आऊसाहेब बऱ्याच दिवसांनी आमचे दिसतात. सुरुवातीकच दर्शन आऊसाहेबांचा. आऊसाहेब नमस्कार.
हात केलाय नी आधी.
होय होय होय, बघा आऊसाहेब बरंच मध्ये दिसलंच नाही बाजारात ती.
नाही, मी इलेच नाही होतो.
होय, तब्येत पाणी बरी ना?
हा, बरी आहे.
चौकशी केली तब्येतीची तुझ्या, बरी आहेस ना बाकी?
हो.
आज जरा हो चालला.
बरी हो, बरी हो. तुम्ही बरे होताच हो.
थोडे दिवस नाही योग जमला गावात, त्यामुळे मुंबईतच होतो.
दुसऱ्या गावात गेलेला?
हा, दुसऱ्या गावाने फिरत असते की मालवणा इले का ते त्या बाजूच जाते असं कर.
दुसऱ्या गावात. देवगडा पण होते त्या दिवशी.
त्या दिवशी देवगडात भेट झाली होती. बरी ना बाकी तू? चल येत आहे थोडा वेळा ना.
हा, ये.
चला तर आजच्या आता आऊसाहेबांची भेट झाली. आमचे हे कष्टकरी नेहमीचे बाजारामध्ये हतच, पण अजून आणखी बघूया काय काय बघू मिळतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत बाजारात ज्या आपण कॉमन बाजारामध्ये बघतो. हा नमस्कार. होय, बऱ्याच दिवसांनी इले. <laughs> हा काय काय हा सांगा बघूया.
हे गरे आहे.
चुरणा, भोपळो, हा गरे, गरे सुकवलेले गरे ना. कसं पॅकेट आता?
हा, तळलेले तळलेले.
तळलेले तळलेले हे ना. कसं पॅकेट आता?
हा हा, 50 रुपये.
आणि आता फका योग सुरुवात झाली बाजारात. हा, तुम्ही डायरेक्ट फकाच घेऊन इलास ते गर नाही का? अरे अरे देवा, लक्षात नाही माझं. मी आपलं ते काजूगरच बघतोय. बरे आहेस ना बाकी?
होय, बरे.
हा चालेल, सुरुवात झाली ना फकांची. कसं वाटतो फकाचो? फकाचो वाटतो कसं?
100 रुपये, 100.
100 रुपये. त्याचे गर आपण मागच्या एका बाजारामध्ये बघितले होते. बिडे आणि ही कणगा, सुरण वगैरे सगळं 100 रुपये कणगाचं वाटो.
काय? कणगे 100 रुपये.
अरे नमस्कार नमस्कार. आमचे सरवणकर साहेब उद्या निघणार. होय, अच्छा चला. होय, नारळ त्याचप्रमाणे बऱ्या प्रमाणात आता दही दूध, अरे वा वा, दही दूध आहे.
दही आहे, दूध आहे, ताक. दही दूध ताक.
हे दही दूध ताक. दही कसा ता?
दही 25.
हे आमचं गावठी ग्रामीण कसलीही रासायनिक प्रक्रिया न केलेलं दही, सुंदर असं 25 रुपये का दही आहे, छान. आणि ह्या ताक आहे काय?
हे ताक आहे 15 रुपये.
हे ताक आहे 15 रुपयात ताक, अगदी प्युअर ताक आणि प्युअर दही.
आणि दूध आहे गाईचं.
दूध आहे, गाईचं दूध आहे ना आता, छान. असे म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या विदाऊट रासायनिक प्रक्रिया केलेल्या अशा गोष्टी बाजारात आज आपल्या बघू मिळतात. बरेचसे भाजीपाला वगैरे सगळं हाच बाजारात दिसताच. आज छान छान दुकानांची मांडणी आहे. बघूया एकेका दुकानात हळूहळू जाऊन भेट देऊया आणि <laughs> हा बरोबर बरोबर. साधारण भाव जाणून घेऊया सगळ्यांचे. टोमॅटो तो 20 रुपये किलो हाच सध्या, कांदे 40 रुपये, बटाटे 40 रुपये असं सध्या दर आहे. चालती फिरती आमची ही किराणा मालाची दुकानं.
टमाटे 20 लाख किलो, बाजारात गर्दी कमी आहे.
<laughs> नमस्कार. हा आली जरा, मुंबईतच होतो. होय मुंबईतच होते जरा. होय बरं ना बाकी? थोडीफार बाजारात गर्दी कमी आहे. काय झालं होतं की आमच्याकडे तांबडेगला सप्त होतो, त्या सप्त्यात बरेचसे चाकरमानी इलेले होते, पण आता ते सगळे मुंबईत गेले. जसं सप्त संपलं तसं चाकरमानी परतले. आणि जसं उत्सव असतात ना तेव्हा बाजारामध्ये मोठी गर्दी असतात, म्हणजे मे महिन्यामध्ये किंवा चतुर्थीमध्ये अशी ह्या मिठबावच्या बाजारात भरपूर गर्दी असते. आणि ह्या आठवड्यातून दोनदा भरतात, त्यामुळे थोडी गर्दी वाटली जाते असं म्हणूया. हा काय म्हणतास? नमस्कार.
20 रुपये एक किलो टमाटे.
20 रुपयात 1 किलो. आणि कांदे कसे आहेत हो?
कांदे स्वस्त 40 रुपये किलो.
40 रुपये किलो. आणि बटाटे पण 40. सध्या कांदे, बटाटे आणि लसूण सगळा स्वस्त आहे. लसूण आता तुमच्याकडे कशी आहे लसूण?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो. म्हणजे जी 400-500 रुपये किलो लसूण गेली होती ती सध्या 150 आणि 130, 150 अशा रेटने आपण बघितली होती.
मिरची घ्या, टमाटे घ्या.
भरपूर गर्दी आहे बाजारात, बरेचसे लोक इलेले आहेत. चला हा हा नमस्कार नमस्कार, येतो येतो. तर बरेचसे लोक आता बऱ्याच दिवसांनी मी ह्या मिठबावच्या बाजारात इले, नाही तर गावात इले का बाजाराचा व्हिडिओ मी करतोय आणि तो लोकांका बघूक सुद्धा बरं वाटतं. तर आज बऱ्याच दिवसांनी इल्यामुळे थोडंसं विचारतात सगळे, खूप दिवसांनी इलास वगैरे. तर छानपैकी फुलझाडं इलेली आहेत नर्सरीची आणि छान कलर, वेगवेगळे रंग आहेत त्या झाडांचे, तुमका बघूक नक्कीच आवडतले आहे. बघा छान अशी गुलाबाचे रोपटे आहेत आणि सुंदर त्याका उगवलेली फुलं आहेत.
हे नर्सरीतून येतात झाडं आणि ती बरेचसे लोक विकत घेतात आणि आपापल्या बागेत नेऊन लावतात. अशी सुंदर झाडं आहेत. शेवंती हा, गुलाब आहेत. शेवंतीचे सुद्धा दोन प्रकार आहेत वेगवेगळे. हा पिवळी हा, ही थोडीशी डार्क हा, आणखी हो वेगळा कलर हा, सुंदर कलर आहेत अगदी शेवंतीचे. सगळे वेगवेगळ्या पद्धतीची रोपतात. दादा, जास्वंदीची कशी आहेत रोपटे ही?
जास्वंदी 100 रुपये, 80 रुपयाने देतो.
80. आणि गुलाबाची?
गुलाब 60 रुपये.
60 रुपये. कुठल्या नर्सरीची आहे ती?
ही समर्थ नर्सरी तरळे.
कुठे? तरळ्यावरून येता एवढे? बापरे, म्हणजे सगळे बाजारात असताना तुम्ही तरळ्यावरून, तरळ्याच्या नर्सरीमधून ही सगळी झाडं घेऊन येता.
हो.
अरे बापरे, खूप लांब म्हणजे ना. सगळ्या तिकडच्या पंचक्रोशीच्या बाजारात वगैरे असता तुम्ही नॉर्मल.
हो, सावंतवाडी सगळ्या सगळ्या बाजारात, देवगड, मालवण.
अरे वा, अच्छा अच्छा, छान. रिस्पॉन्स कसा असतो? लोक झाडं घेतात भरपूर प्रमाणात आणि लोकांना बाग करायला नेहमीच आवडतं ना.
हो, घेतात भरपूर. हो.
चला चला, धन्यवाद. तर आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. बघूया मासळी बाजारात काय काय बघू मिळतं आज, खयचे खयचे मासे येईल. आज शनिवार आहे. बरेचसे चाकरमानी जे मुंबईतून येतात ते आवर्जून बाजारात ह्या मासे घेऊन येतात, कारण ताजे मासे खाऊक मिळतात म्हणून. वाली भरपूर प्रमाणात होतो. वालीच वाटं कसं हो?
20 रुपये.
20 रुपयाक वाली. आणि नारळ कसे? 50 रुपयात केवढो नारळ होतो बघा, अगदी सणसणीत नारळ, 50 रुपयाचे नारळ. सध्या नारळाचा दर 50 आणि 40 रुपये असोच आहे. कणगा हत. ही केळपुलीची भाजी आहे आणि ही या आमच्या ताईकडे, नारंगीतल्या ताई आहे, त्यांच्याकडे ही फ्रेश केळी त्यांच्या बागेतली असतात, अगदी छान केळी असतात त्यांच्याकडे. आता ते सध्या काय ह्याचं पण वाटू लावून बसले वाटतं. सुक्या मावरा, सुकी धोडिया भरपूर प्रमाणात दिलेली असत.
300 दे, 300.
कशी हो ढोमीचा वाटा कसा तो?
आ
ढोमीचा वाटो कसो?
बोंबील ही 200 रुपये.
ढोमी ढोमी 200 रुपयाक वाटो धोडियांचो.
हो.
हे बघा, हे दोन मोठी धोडी आहेत आणि खारावलेली धोडी आहेत, चांगली फ्रेश असतात. पेजेबरोबर आणि जेवणाबरोबर खाऊक बरी लागतात ती जरा. आणखी काय काय आता बघूया. काय हे कशी आहे? बरी आहे. हा, हे बघा मुळे.
आपलं म्हणायचो.
होय तर काय कसं वाटो मुळ्यांचो?
50 लावलं.
50 मुळे आहेत, छानपैकी फ्रेश आहेत. आज सुक्या मावरा आणि मुळे आपला भरपूर बघू मिळत आले, कारण ह्या दिवसात सुकी मच्छी बरीच येते बाजारामध्ये. त्या मुंबरकर ताई आमच्याकडे, त्यांच्याकडे मोठी धोडी होती. बापरे
ह्यो 200 रुपये वाटो, ह्यो 200 रुपये वाटो, ह्यो 500च वाटो.
बाबा माझ्या, केवढी मोठी सुकवलेली धोडी होती. अरे वा, छान असत एकदम जबरदस्त मोठी धोडी आहेत एकदम.
घ्या, ही जोडी घ्या.
500 रुपयात 5 किती आहेत ती? 500 रुपयात 6 आहेत ना ती? हा, छान एकदम.
मुंबईत जाऊ होयो.
<laughs> चला, छान सुक्या मासे ताईंकडे, मुंबईकर ताईंकडे नेहमी चांगलेच मासे असतात. कणगा हात मस्तपैकी. कसं वाटतो कणगाचा तो?
100 रुपये वाटतो.
100 रुपये कणगा. नेहमी दादांकडे छान कणगा असतात मस्त. अरे अरे बघा मुळे, आम्ही मुळे म्हणतोय का, आणि म्हारय हे आपण नेहमीच बघतो म्हारय ह्या ताईंकडे आमच्या. हो, आणि केवढे मोठे म्हारय आहेत बघा. नाही बघ ना, लोकांना आवडतो तो म्हारय बघून. ह्यो वेगळो प्रकार आहे शंखातलो, म्हणजे शिंपल्याचो ह्यो वेगळो प्रकार आहे.
त्यांका विचारा होय काय?
होय, घेतले घेतले. असं सुंदर मारायचो प्रकार हा. कसं वाटतो तो मारायचं? 100 आहे. मुळ्याचो आणि म्हारायचं नॉर्मली 100 रुपयानंच वाटो असतात. हे बघा कालवा बऱ्यापैकी मुळे. तुमची काकी बसली आहे कालवा घेऊन नेहमीप्रमाणे. कालवा ही बघा 25 रुपयाक ना, 25 रुपयाक पेलो पेलो.
25.
हे मोठ्या प्रमाणात कालवा आपणा मिठबावच्या बाजारात आमच्या भेटतातच नेहमीच, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच. हे बघा सगळ्या बाजून कालवा आहेत. ही काय शेळी आहेत की काय? कशी ती? 50 रुपयाक मोठा शेळा. अगदी ही शेळी खाऊ होई, त्याचा एकदम टेस्टी टेस्टी असतं एकदम, आणि टेस्टी पाणी असतं त्याचं, खोबरा पण एकदम टेस्टी असतं. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
काय पियानाचा म्हावरा इलेला बाजारात म्हणजे, होय ना?
होय होय.
माकले आहेत अगदी फ्रेश आहेत हे मासे, फ्रेश म्हणजे सकाळच्या मासेमारीचे मासे. हे कोकरे आहेत. कसे कोकरे ते?
200 रुपये.
200 रुपये कोकरी आहे. बांगड्याच वाटो 200.
बांगडे 200 रुपये.
माकले
माकले 150.
150 रुपयात 3 माकले आहेत, पण फ्रेश आहेत एकदम. आणि ही डायना आहेत ना?
हो डायना.
कशी ती?
150.
150 रुपये. अगदी ताजे मासे वहिनीकडे असतात. आमच्या धावडे वहिनी नेहमी छान मासे आणि ताजे घेऊन येतात. बरेचसे मासे आता. नमस्कार, काय म्हणतास? बरे आस? होय होय,
कसा सप्ताह वगैरे व्यवस्थित झाला?
एकदम एकदम मस्त झालो सप्तो. तुम्ही इलाच नाही ते?
आमचा कार्यक्रम होता ना, आम्ही आलो.
हो, छान छान कार्यक्रम होतो, सुंदर कार्यक्रम. हे बघा इथे हे सुद्धा पेडवो मासो म्हणून, पेडवो मासो, बांगडे, सुरमई.
बांगडे देऊ का?
हे बघा, हा घेऊया घेऊया घेऊया.
घ्या.
होय, काय नाव काय तुमचं म्हणालात? कुठले?
आम्ही असं लढले पण मी मुलगी मिठबावची.
अच्छा अच्छा, हा हा हा, अच्छा अच्छा. तर आज जावयांकडे येईल आज?
आमचं घरच इकडे.
हो, तुम्ही पण घर बांधलात? अरे वा, क्या बात आहे. म्हणजे मिठबाव हो मिडी ह्या म्हणजे मिठबाव आवडलं गाव तुमका?
यांचा व्हिडिओ बघते मी.
अरे वा, चांग.
भारी आहे आमचा.
बाजारामध्ये आपले व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर आपणाक भेटतातच नेहमीप्रमाणे. आमची वर्गमैत्रीण बसली आहे पुन्हा एकदा, आज बऱ्याच दिवसांनी भेटता. नमस्कार छायाताई, काय म्हणतो? बरा मा?
एकदम ठीक.
काय आज हलवे वगैरे आणलं, सरंगे वगैरे?
हा मग.
मस्त सरंगो. कसो तो सरंगो?
1000.
1000 रुपयाक सरंगो आपण ताजो एकदम बरोबर. बरेचसे मासे आहेत छायाताईकडे आमच्या नेहमीच प्रमाणे. हे आमचे जे स्थानिक कष्टकरी आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांचे हे खाडी पट्ट्यात किंवा खाडीत किंवा समुद्रातले असे सगळे मासे आहेत.
खाडीचे कोकरे.
हे आमचे बोयटा म्हणजे ते का गुंजली म्हणतो आपण, कोकरी हा शेतका आहात, कोकरी आहेत, ही छोटी शेतका ती खाडीतलीच आहेत ना.
हा, हे खाडीचे बोयटा. हा, गुंजले. ही शेतका आहे. हा, ही छोटी शेतका आहे.
हे कसे वाटे ते?
हे 100ने.
100-100 रुपयात वाटे होतात. हे मोठे कोकरे 200 रुपये.
मोठे कोकरे 200.
छान आहेत मासे. मोरवा ना, मोरव्या खाडीतले ना. काही छान फ्रेश मासे, एकदम ताजे मासे असतात, एकदम जबरदस्त. काय मासो आहे हो, वेगळंच काहीतरी आहे. धोडिया वेगळं कलर आहे एकदम, खडकी खडकी धोडिया समुद्रातला. छान मासे. ही काळुंद्री ना, कशी ती? 100 रुपये काळुंद्री. गुंजली आहेत, बोयटात. आज शनिवार असल्यामुळे बरेचसे मासे आज लोक घेतात आणि उद्या रविवारी घेऊन नेऊन ठेवतात, म्हणजे रविवारचे चांगले मासे फ्रेश मिळतात. काही खेकडे आहेत हे आमच्या लोकेताईंकडे खेकडे असतात मस्त छान आता फ्रेश. कसं तो खेकड्यांचा वाटो?
200 रुपये.
खाडीतले खेकडे असतात त्यामुळे ते एकदम 100 आणि 200 रुपये खेकड्याचे हे पिशवी आहेत. 8-10 8-10 पिशवी खेकडे असतात छोटे, म्हणजे खाडीतले खेकडे असतात ना. हे छान मासे आणि ताजे मासे बाजारात आमचे असतातच नेहमीच. बळे बळो मासो <laughs> घेतो. हे बघा, हे आमच्या कुमठेकर ताईंकडे धोडिया.
एकच वाटो.
कसं तो धोडिया?
हा, दोडियाची 100.
धोडिया कशी ती? 100 रुपये धोडिया. बळे मासे आहेत. त्याच्यानंतर हे खवळी मासे आहेत, भरपूर चांगले मासे आहेत. पण प्रॉन्स कसं वाटतो गे चिंगड्यांचं?
100 रुपये वाटतो.
100 रुपयाक वाटो आहे मस्तपैकी आणि फ्रेश आहेत. हे मोरी मासे आहेत, म्हणजे शार्क म्हणतो आम्ही त्यांना. हे मासे कधी ना कधी खाऊ का, याच्यामध्ये कॅल्शियम असतात आणि याचा आपण जे हार्टसाठी त्याचा खूप फायदा होता मोरी माशांचा. मासे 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 बांगडे. अरे काय म्हणता आज काय मासे काय नाही आणलं असते? चिंगडेच फक्त काय संपले
मच्छी भेटत नाही.
ना? पण मासे संपले का आणलेले की
नाही, चिंगळाच आणली. मासे भेटत नाही, कमी भेटत.
कमी आहे मासे सध्या? कमी आहे सध्या, मासे समुद्रात कमी आहे त्यामुळे कमी आहे, कमी. होय होय होय. ही आमची भगिनी बसलेली आहे उत्तराताई. काय म्हणतो बाय, बरा मा?
होय होय, बरे.
यांच्याकडे पण छान मोरी वगैरे सगळे फ्रेश मासे असतात, हे तियांचे मासे, त्यामुळे छान. मोरीचो वाटो कसो होतो?
केचो?
मोरीचो
ह्यो 500 रुपये.
ह्यो 500 रुपयात 3 मोरी आणि हे 4 आहेत काय?
हा हा, हे चार.
छान आहेत मासे, बांगडो, मोरी असे सगळे मासे ताजे सकाळच्या फिशिंगचे.
आता हय आमचे वहिनी बसलेले आहोत, बाबल वहिनी, त्यांच्याकडे मोठी डायना. हे असे मासे ना, डायना 100 रुपये.
डायना 100 रुपये.
किती या किती? तीन.
तीन डायना 100 रुपये.
अरे बापू, तीन डायना 100 रुपयाक होत बघा.
पेडवे 50.
पेडवे 50 रुपये, मुशी 400 रुपये.
मुशी 400 रुपये.
आणि हे पेडवेच आहेत आणि ही खवळी आहेत आणि वहिनीकडे पण एकदम फ्रेश आहे.
पातळी खवळी 50.
सकाळच्या मासेमारीचे मासे असतात, एकदम फ्रेश असतात. असे बहुतेक आमच्या तांबड्याचे जे मासे, समुद्रकिनारचे मासे असतात ते थोडेफार फ्रेशच असतात. बळे. ओ नमस्कार वहिनी. हा चला, वहिनीकडे पण हे तियानीचे, आमच्या तियानीचेच मासे सकाळचे आता सगळे सगळे बारीक मासे नाही, तियाण्याक गावलेले सकाळच्या तियानीचे मासे. वहिनी कालवा पण ठेवलं?
कालवा पण असं.
हो, हे बघा, मध्यम डोळ्याची कालवा, मोठ्या नाही म्हणता येणार पण मध्यम डोळ्याची कालवा 25 रुपयात पेलो.
बांगडे हत.
हे बघा आमची भगिनी आहे आता मोठे काहीतरी मोरी बिरी सोलता. ह्याची भारी कला आहे सोलण्याची त्या बाईची आमच्या. हे बघा मस्त सोलता मासे अगदी आणि सहज. म्हणजे ह्या एक्सपिरियन्स जवळजवळ 30-40 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ना मासे कापण्याचो, त्यामुळे लिलिया मासे कापता, अगदी भारी कापता एकदम. बहीण आमची भारी असता मासे बिशे घेऊन. मी आता एक मोठं आपण सरंगो इलो बाजारात. हे बघा सरंगे हत, शेंगटे हत, कोकरे हत, मस्तपैकी मासे हत. कसं सा काढताय? हे बघा, ह्यो मोठो सरंगो अगदी ताजो हा. काळो सरंगो असं म्हणतात ते का, छान सरंगो. कसं तो?
1500.
1500 रुपयाक मोठो सरंगो, जवळजवळ 1.5-2 किलोचा असतात ना, 1.5 किलोचो सरंगो हा, अवघ्या 1500 रुपयाक मस्त ताजो एकदम. 1200 देणार ना, 1500चो सरंगो 1200 देणार. चला अशा पद्धतीने आता मासळी बाजारातून आपण पुन्हा एकदा बाहेर जाऊया. बाहेर काय काय येईल तर बघूया. थोडीशी गर्दी वाढता, कारण आता जशी जशी गाडी येत आली आहेत बाजारात तशी तशी माणसं बाजारामध्ये येत आली आहेत. आकर्षक मांडणीचं ह्या दुकान, छानपैकी मांडणी असतं आणि मोठ्या प्रमाणात ह्यो व्यापार असतो भाजीचो होय. आणि बरेचसे स्थानिक जे जे आहेत ते ह्या ठिकाणी भाजी घेताना आपणास दिसतात बघा. जसे जसे गाड्या येतील तरी थोडी थोडी गर्दी वाढता बाजारामध्ये.
टोपले आले आहेत मस्तपैकी. आता आपणाक जी गरजेची गोष्ट म्हाका घेवची हा ॲक्च्युली एक फाटी आणि एक हे घेवची आहे म्हाका, म्हणजे एक टोपली घेवची आहे, कारण आता कचरो जवळ करू किंवा काही उपयोगासाठी ह्या सगळ्या गोष्टी लागतात. आणि ह्या बांबूचे हे वस्तू बनवल्या जातात, त्यांच्या मागे खूप कष्ट असतात. त्यामुळे आवर्जून मी ह्या बाजारात दिलं काय मुद्दाम म्हणून हे विकत घेते ह्या गोष्टी, कारण ह्या कष्टकऱ्यांका त्याच्यामुळे चार पैसे मिळावे. दादा ताई कशा आहेत ह्या फाटी, म्हणजे टोपली कशी आहे ही?
250 रुपये.
250 रुपये टोपली. आणि ती मोठी आहे ती?
ती 150 रुपये.
ती मोठी 350 रुपयाला आहे.
ते 350.
म्हणजे ह्या दोन गोष्टी मला घेऊची आहेत. ही मी माझ्यासाठीच काढून ठेवलं ॲक्च्युली, एक टोपली आणि एक फाटी, ती मला आता घेऊची आहे. तर आता बाजारात आपण फिरता फिरता बरेचसे आहे आमचे पारकर व्यापारी आहेत भाजीचे वगैरे, ह्यांचं सुद्धा मोठं नेहमीच हे धंदो असता पारकर शेठचं. आणि आमच्या ह्या मिठबावचे पारकर हे पहिल्यापासून व्यापारी म्हणून प्रसिद्ध असत, सुद्धा आता बघूक मिळतात. 20 दोन अल्कोहोल, दोन जोडी 20 रुपयात फक्त, अवघ्या 20 रुपयात दोन म्हणजे दोन जोडी आहेत ते. नवीन नक्कीच 2 ते 3 टायमाची भाजी होणार ना चांगल्या पद्धतीची. होय चला. हा खायची आचऱ्याची आहे ती, आचरा पारवाडीवरची ही अल्कोहोलची भाजी आहे. आणि थंयचे हे कष्टकरी आहेत, छानपैकी अल्कोहोलची हे जुडी आणलेली आहेत त्यांच्यानी. एका तिरफळात, होय तिरफळा. चला चला पुन्हा एकदा एक फेरफटको मारूया बाजाराचो, बघूया. ही का तुरा आणलास लोणच्यासाठी? कैरे बोरा हे आंबट गोष्टी, कैरी बोरा आबोलीची वेणी नारळ आणि बघूया. हो घेऊया. हा नमस्कार. अल्कोहोल, त्याच्यानंतर हा सब कसे कसे ते शेंगे कसे ते?
160 रुपये पाहिजे.
160 रुपये पायली. हे पायलीचं वजन, ह्या माप पायलीचा लाकडी असता त्याच्यात.
400.
हा 400 ग्रॅम ना ना,
400 आणि 40 रुपये, एक शेर 40 रुपये.
हा एक शेर 40 रुपये असं आहे.
आणि पायली 160.
160 रुपये पायली. ही पायली आहे पूर्ण. हो मोठे एकदम छानशी भाजी. आता आमची एक कातवण कुणकेश्वर या आमच्या गावची नेहमीच भाजी आपण या बाजारामध्ये बघतो. केळी, चिकू, पेरू. नमस्कार. काजवाची फका. हा काय करू घेऊन जाऊ? <laughs> जर ते काजूचे आंबे इलो, हे पिकलेले आंबे आहेत काय? त्याचे हापूस आंबे आहेत की? अरे वा, पहिल्यांदा आंबे बघते मी बाजारामध्ये. हो, छान आहे बाई. कसे ते? 400 रुपयात 5 आंबे म्हणजे 6 म्हणजे जवळपास 75 रुपयाने एक पडतालो ना. चला अहो, मग बाकी काय म्हणतं?
हा, काय म्हणा, हे बघा सगळं अजून हा अजून खप हा मोहरी आहे, लिंबू आहोत, बिबे आहोत, मिरची आहे.
आज भाजी लाल माटा, मोहरिया आणि लिंबा, बिबे. बिबे कसे ते? बिबे, बिब्याचा उपयोग बराचसा असता ना?
10 रुपये. होय होय.
काय काय औषधी सांग बघूया.
हा बिबो अशी वात असताना त्यातला तेल काढायचा, खोबरेल तेल घालून आणि तवा लावायचा, त्यांना चांगला असता.
बिबो कशा कशा वापरतात? हा, आणि होय काय?
हा, मी त्यात काम करते ना, पायांची गजनी त्यांनाच असता.
होय का? अच्छा अच्छा, म्हणजे औषधी आहे खूप तो ना बिबो.
हा, हे घालून. हा हा, ते गावठी औषध करतो आम्ही.
अच्छा अच्छा
आणि पुन्हा चोरे पण देतात पाया का.
अच्छा,
हा, ते असे वाता बिता असे गाठी धरतात ना, म्हणजे ते भुतूर हे येतात, दुखतात.
हा हा,
हा, तर ते बिब्यानी हे होतात, चांगला होतात.
अच्छा अच्छा, बरं.
हा, म्हणून ते बिबे आहेत.
बिबे म्हणजे औषधी आहेत.
वया तर मिळत नाही.
हो, कधी कधी
पुन्हा लहान मुलांचे किंवा आपल्या या दिष्टाव हा किंवा काढूचे अंगावरतून तर ते लागतात.
अच्छा, लहान मुलांच्या अंगावरती काढण्यासाठी हे बिबे लागतात.
हा हा हा, बिबे लागतात.
बिब्यांचं बहुतेक बिब्याचा बराच उपयोग हा
हा, सगळे. पुन्हा हे कुटरिंका लावतो बिबो, लिंबू.
पायाच्या पोटरिंका
हा, लिंबू.
लिंबू आणि बिबो उगळून लावतात.
ते ही तुमची गाडी आहे ना कुटर, हा ते का ते पण लावतात.
हा, नजर लागा नाही म्हणून लिंबू, मिरची आणि तो बिबो लावतात. बरोबर बरोबर, ती नजर लागा नाही म्हणून असं काहीतरी असतं शास्त्र.
हा, ते पण लावतात. आणि नजर लागवा नाही म्हणून. हा हा, असे.
खरा खरा, बरं बरं, चल, बरी माहिती दिलंस, धन्यवाद. हा, चला.
हा हा
<laughs> आऊ साहेबांचे धन्यवाद.
हा
आऊ आमची भेट, पण तू भेटलंस का लय बरं वाटतं.
हा हा. हो.
मी मधी भेटलंस नाही तर मग काय चुकल्या चुकल्यासारखं झाला हो.
नाही, मी इलेलीच नाही होती ना. हा, ते माझी तब्येत बरी फासाळली होती जरा.
हा हा, चालेल, आता बरी आहेस ना?
हा, ते म्हणून नाही इलेली. हा, आता बरी हो.
चल, काळजी घ्या. हा, चल चल.
हा हा. आमची बाकी काही नाही, हे गुडघेच दुखतो जास्त.
70 रुपये तुमचे. काय घेतलं तू? काय घेतलं? दोघांचं एकच. हा, एकच बाजू राहा धरा. नव्हतं नाही गिरायक, जागा नाही उभे राहा का? माझा काय फटाफट होत. ठीक आहे तुमचं. 20 रुपये किलो टमाटे फक्त. 20 रुपये किलो टमाटे. टमाटे 20 रुपये किलो.
काय तसा खाजाय किंवा.
चला चला, घेतलं घेत. पारकर साहेबांकडे खयसून भाजी इली म्हणतास? बोला.
कोल्हापूरसून आली आता ताजी भाजी आहे.
हा, कोल्हापूरच्या शाहू मार्केटमधून भाजी इलेली असा.
साधारण
सफेद कांदे कसे किलो होते?
सफेद कांदे 45 रुपये किलो,
औषधी कांदे म्हणून सफेद कांद्यांचा वापर होता सगळ्या गोष्टीत, म्हणजे डोक्यावर घालण्यापासून, डोका थंड करण्यापासून, सर्दी वगैरे झाली असं तर त्याचो रस खाना ह्यासाठी औषधी असो.
लाल कांदा 30 रुपये किलो.
ह्यो कांदो, सफेद कांदो नियमित लोक घरात ठेवतात आणि नेतात. होय. चला आता आपण जाऊया, जरा आपली ती झापी घेऊया, ती का आपण बाजूक काढून ठेवू चांगलं होतं. द्या माझी हे द्या, पैसे देऊया त्यांचे. ताई तासगावच्या ना तुम्ही? तासगावची द्राक्ष फेमस असतात ना? हां, पण तासगाववरून ते आचरामध्ये येऊन राहिले आहेत आणि आचरामध्ये येऊन ते हे बांबूच्या काठीचे हे झापं वगैरे बनवतात आणि भरपूर कष्ट करतात. म्हणजे तासगाववरून येऊन सुद्धा ही माणसं कष्ट करतात. त्यांच्या आपल्या कष्टीचे आपण पैसे 500 रुपये त्यांना दिले ह्या दोन गोष्टींचे. हे बघा, सुंदर दोन गोष्टी माझ्या जे कुंपणामध्ये उपयोगी आहेत ते गोष्टी मी घेतल्या. आणि ह्यो कोंबड्यांसाठी ह्यो ना ह्यो कसं तर काय किंमत आहे याची? 700 रुपये. झापमध्ये कोंबडी ठेवतात ना नॉर्मली, कोंबडी वगैरे पक्षी वगैरे ठेवू शकतो आपण त्याच्यामध्ये. छान पक्षी राहतात, कोंबडी राहतात, छानपैकी असं. चला धन्यवाद. चला एक शेवटचं फरक फटको. नमस्कार शिरसाट, कसे कसे आहात?
हा बोला सर. एकदम ठीक.
आज म्हणताच मी म्हणतोय बाजारात दिसलाच नाही कसे.
नाही नाही, लावलाय ना.
सध्या काय चाललं आता?
आमचं शिरसाट कंपनी ताक चालू आहे.
हा बस शिरसाटांचा म्हणजे तुमचाच आता, बाकी बरे आहात ना? एक विनोदी आणि अभिनेता म्हणून छान नाटकात वगैरे काम करायचे आणि छान संवाद फेक वगैरे चांगलीच आहे त्यांची. कारण बाजारात ते मला नेहमीच भेटतात आणि बाजारात भेटले काय त्यांच्याशी संवाद साधताना बरं वाटतं. मायबाप रसिक, कसं वाटलं मिठबाव बाजार? व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.
हिरवी वांगी होती हो, कोणती बरी नाही.